ते असे आम्हाला वाटते, आम्हाला असे कळते, आम्हाला समजून जाते की हे पक्के आपल्या मागे असते. असं आपणही जे काम करतात ते समाजसेवेचंच काम आहे असं म्हणतात. ते नेहमी प्रत्येक भाषणात मी लहानपणापासून ऐकत आलो की चौथा स्तंभ आपण आहात. पण सध्या तुमचं जे काम चाललंय, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमचे जे छोटे छोटे चॅनल जे आहेत त्यांच्या समोर आता पेपरने टिका कसं टिकाव धरावा ही आता सगळ्यात मोठी गरज पुढच्या काळामध्ये आहे. ज्याला आपण नेहमी म्हणतो की रात्रीची खिचडी सकाळी खावी आणि ती गरम करून खावी, तसं सध्या पेपरचं काही ठिकाणी झालंय की ताजी बातमी अगोदरच येऊन गेलेली असते आणि ती गरम करून पुन्हा ती छापावी, त्याच्याकरता फार मोठा स्किल आहे. मग त्या बातमीमध्ये काही सुटलंय का, मग तो पत्रकार बरोबर ते हेरतो आणि मग कॉलम मारतो आणि चौकट मारतो. यावेळेस तर एवढी स्पर्धा होती की बंपर मेजॉरिटी आल्यामुळे सव्वा चार आमदारामध्ये एक मंत्री व्हायचा, पण यावेळेस सव्वा सात आमदारामध्ये एक मंत्री आहे. म्हणजे स्पर्धा वाढली आहे, सगळीकडे वाढली आहे. मला तरी आठवतं की पेपर लावण्याकरता पूर्वीच्या काळामध्ये चौकामध्ये माणसं तयार करावी लागायची की हा एक चौक आहे. आमची एक छोटीशी शिवसेनेची शाखा होती, त्या शाखेमध्ये आम्ही डोनर घ्यायचो, वर्षाचा डोनर. तू लोकमत लावून दे, तू जनशक्ती लावून दे, बातमीदार लावून दे, त्या काळाचे हे पेपर होते. आणि त्यावेळेस पेपर येतोय म्हणून पन्नास साठ लोक तिथं बसून असायचे. आता तर सगळं बदललं आहे. त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये आपण हे काम करतायत. ग्रामीण भागातली पत्रकार हा खडतर प्रवास करतोय. असं म्हणतात की बिनपगारी फुल अधिकारी, म्हणे मानधनाने पण काही गोष्टी जर विचारल्या तर खरंच आपलं कौतुक केलं पाहिजे की आपण कमी पैशामध्ये समाजाचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करत असतात. आदरणीय प्रवीणजी सपकाळ यांनी सुद्धा मागच्या काळामध्ये आमच्याकडे बऱ्याच मागण्या केल्या होत्या, त्याच्यामध्ये महामंडळाची बातमी आली, पण मागच्या कॅबिनेटमध्ये जेवढे महामंडळाचे या ठिकाणी घोषणा मागच्या काळात केलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितलं की ती गठन करून त्याच्यावर चार चार लोकांच्या तत्काळ नियुक्त्या आपल्या कराव्या लागणार आहेत, अशी घोषणा त्यांनी काल परवाच केली, पण ती पेपरला नाही आली. आमचंही असंच असतं की गोपनीय खातं पोलिसाचं जसं असतं की आपली गोष्ट बाहेर सांगू नये, तसं कॅबिनेटचं बाहेर बोलू नये, पण आता तुमच्या समोर बोललं म्हणजे काय अडचणच नाहीये.